मी काम करते हाच माझा पिंड आहे. मी तुम्हाला शब्द देते. माझा शब्द इतरांसारखा नाही, त्या मोदी आणि भाजपासारखा तर नाहीच नाही. भाजप -मोदी खोटारडे हे लोक खोटं बोलतात पण रेटून बोलतात, असा खणखणीत आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
मी फक्त राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे किंवा टक्केवारीचं पण मी ठेकेदार नाही आहे म्हणून मी त्या गोष्टीमध्ये पडत नाही. मी काम करते, प्रामाणिकपणे काम करते. काम करणंच माझा पिंड आहे आणि मी तुम्हाला शब्द देते, मी माझा शब्द इतरांसारखा नाही आहे आणि त्या बीजेपी आणि मोदींसारखा तर बिलकुल नाही आहे. खोटं ते लोक खोटं बोलतात पण रेटून बोलतात, पण ती आपली संस्कृती नाही आहे, ती माझी नाही आहे, माझ्या आई वडिलांनी मला ते शिकवलं नाही आहे, काँग्रेसची तर ती संस्कृती नाही आहे. मला तुमची सेवा करायला मिळते, जर तुम्ही मला संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली तर 100% मी त्या संधीचं सोनं करेन. जे मागच्या दोन्ही खासदारांनी केलं नाही हे दुर्दैव आहे युवकांना खास करून, कारण का युवकांचा मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली. मागच्या 10 वर्षात ज्या युवकांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या युवकांना वाटलं मोदी है तो मुमकिन है, बहनों और भाइयों 15 लाख सगळ्यांना वाटलं आणि युवकांचा त्या ठिकाणी वापर करून त्यांना प्रवृत्त करून त्यांचं मतदान घेतलं, पण एकही दमडीचं काम ह्या सरकारने केलं नाही. आजकाल तर त्या खताच्या पोत्यावर पण त्यांचा फोटो असल्यामुळे अधिकारी म्हणतात की आचारसंहिता म्हणून ते खताचं पोतं पण नाही देऊ शकत. एवढी वाईट वेळ जर माझ्या देशाच्या Maharashtra च्या कणा शेतकऱ्यावर आली असेल तर मग मी गप्प बसणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे यांनी आज मंगळवेढा तालुक्यातील जवळगी, सलगर, बावची आदी गावात प्रचार केला. नागरिकांच्या भेटीगाठी, शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील अक्कलकोट आणि दक्षिण Solapur प्रमाणे प्रचाराची आघाडी घेतली. आमदार प्रणिती शिंदे यांच्या कॉर्नर बैठका तसेच गाठीभेटीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.